नमस्कार मित्रांनो, आज उभ्या महाराष्ट्राने दोन पत्रकार परिषदा पाहिल्या. तीन पैशाचा तमाशा अशा एका वाक्यात या सगळ्या राजकीय घडामोडीचा उल्लेख करता येईल. उद्धवजींची बाजू बरोबर होती. उद्धवजी आता जनता न्यायालयात जात आहेत. ते एक राजकीय नेते आहेत, एका राजकीय पक्षाचे ते प्रमुख आहेत. त्यांच्यावर अन्याय झाला असं त्यांना आणि जनतेला वाटतंय. विधान भवनामध्ये जी सुनावणी झाली ती 10th शेड्यूलच्या संदर्भात सुनावणी झाली, कारण सर्वोच्च न्यायालयात 10th शेड्यूलबद्दल घटनापीठाने काही मार्गदर्शक तत्व दिली होती. पूर्वीची एक केस, एक न्यायनिवाडा धरून विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय द्यावा म्हणून तो चेंडू विधानसभा अध्यक्षांकडे सुप्रीम कोर्टाने सुपूर्द केला होता. त्यामध्ये ती सूत्री दिली होती आणि त्या त्रिसूत्रीनुसार विधानसभा अध्यक्षांनी न्याय निर्णय देणं अपेक्षित होतं. याबद्दलचं उत्तम प्रतिपादन आमचे मित्र अमीन सरोदे यांनी पत्रकार परिषदेत राजकीय व्यासपीठावर येऊन केलेलं आहे. त्यांना तो अधिकार आहे, कारण त्यांना पाचारण करण्यात आलं होतं आणि विधानसभामध्ये विधिमंडळामध्ये सुनावणीच्या वेळी एक वकील या नात्याने ते हजर होते. त्यामुळे वस्तुपाठ मांडणं, वकील म्हणून त्यांची भूमिका मांडणं, पक्षाची भूमिका मांडणं हे त्यांचं काम होतं. ते त्यांनी चोखपणे पार पाडलं असंच म्हणावं लागेल. त्यांची विचारधारा कोणती, निर्भय बनो अभियानातून त्यांनी कोणता विचार मांडलाय, सत्ताधीशांच्या विरुद्ध मांडलाय की ते संविधान रक्षणासाठी, लोकशाही रक्षणासाठी भांडत आहेत, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. त्यांची अनेक भाषणं प्रसारित झालीत आणि लोकशाही हक्क रक्षण, नागरिकांचे हक्क रक्षण हा त्यांचा एक आवडीचा विषय आहे. त्यामुळे त्यांना पाचारण केलं असेल कदाचित. त्यांनी जे काही मुद्दे मांडले ते सोप्या मराठी भाषेत मांडले म्हणून त्यांचं कौतुक करणं सुद्धा गरजेचं आहे. अनिल परब यांनी काही कागद दाखवले आणि उद्धवजींनी सुद्धा त्याला उत्तरं दिली. 10 निवडक पत्रकारांच्या प्रश्नांना सुद्धा उत्तरं देण्यात आली आणि पत्रकार परिषद संपली. ही महापत्रकार परिषद होती. त्याची चर्चाही खूप झाली होती, अपेक्षाही उंचावल्या होत्या आणि त्याप्रमाणे पत्रकार बंधू भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणात तेथे हजर होते. मित्रांनो, यामध्ये जी मुख्य भूमिका आली ती अशीच होती जी अनेक माध्यमातून अनेक वक्त्यांनी, अनेक विश्लेषकांनी आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे. अनेक वर्तमानपत्रातून, न्यूज चॅनलमधून सुद्धा ती आपल्यासमोर आलेली आहे आणि तुमच्या आमच्या मनातही त्या शंका आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने ते समोर ठेवण्यात आल्या, अधोरेखित करण्यात आल्या आणि त्यातल्या मुख्य गोष्ट म्हणजे राहुल नार्वेकर यांचा निर्णय योग्य की चुकीचा. राहुल नार्वेकर हे राजकीय कार्यकर्ता म्हणून वागले की न्यायाधीश म्हणून वागले? राहुल नार्वेकर यांचा निर्णय कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी दबावाखाली किंवा प्रभावाखाली होता की नव्हता, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आणि सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने जे न्याय निर्णय दिलेले आहेत, जे निर्देश दिले होते, मार्गदर्शक तत्व दिली होती, जी 30 सूत्री दिली होती, त्याप्रमाणे पक्षप्रमुख कोण, पक्षाची घटना काय सांगते आणि जो गट बाहेर पडलेला आहे त्यांचे वैधानिक अधिकार किती आणि मग हा जो गट बाहेर पडलेला आहे कोणाचा व्हीप योग्य, कोणाचा व्हीप अयोग्य आणि 10th schedule प्रमाणे अपात्रता घोषित करता येते की नाही आणि येत असेल तर आपण निर्णय द्यावा, कालमर्यादेमध्ये द्यावा, साधारण 3 महिन्यात द्यावा, ती मुदतवाढ दिली गेली. दुसरा मुद्दा महत्वाचा आला की ही समरी ट्रायल सारखी सुनावणी होऊ शकली असती, याच्यासाठी साक्षी पुराव्याची गरज नव्हती, परंतु मोठा देखावा निर्माण केला गेला आणि या देखाव्याच्या आधारे अत्यंत उशिराने जनतेला जो अपेक्षित निर्णय होता, म्हणजे जनता ज्या निर्णयाची दबक्या आवाजात सांगत होती की काही झालं तरी निर्णय हा उद्धवजी ठाकरे यांच्या विरुद्धच जाणार आहे, हा सगळा फार्स आहे, ती शंका किंवा ती भीती खरी ठरली आणि त्याचप्रमाणे म्हणजेच अपेक्षेप्रमाणे हा न्याय निर्णय झाला. काही गोष्टी समोर आल्या नाहीत, परंतु जनतेने त्या बघितलेल्या आहेत की काही बोलघेवड्या नेत्यांनी हा निर्णय असाच होईल किंवा अशाच पद्धतीने उद्धवजींच्या विरुद्ध जाईल किंवा आमचं कोणी वाकडं करू शकणार नाही, आमचं सरकार टिकेल, अशी दर्पोक्ती सुद्धा निर्णया अगोदर काढली होती. मित्रांनो, काही अलिखित तत्व असतात ज्याच्यावर न्याय टिकून आहे, त्यामध्ये न्याय मिळाल्यासारखा वाटला पाहिजे, दोन्ही पक्षकारांना न्याय मिळाला पाहिजे, तुम्हीही खुश, तुम्हीही खुश, तुम्हीही अपात्र नाही आणि दुसरी पार्टी सुद्धा अपात्र नाही, दोन्ही गट पात्र आहेत, अशा पद्धतीचा न्याय निर्णय झाला म्हणजे बाजू सावरली असं होत नाही, असं मी पूर्वीच्या सुद्धा एका राहुल नार्वेकर नेमके कुठे चुकले या व्हिडिओमध्ये नक्की सांगितलेलं आहे, त्याला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे काही मुद्दे मी पुन्हा सांगणार नाही, परंतु राजकीय नेत्यांनी, विशेषतः सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी कॅमेरासमोर बोलताना, जनतेसमोर बोलताना, समाज माध्यमावर लिहिताना हा निर्णय होणार आहे, आम्हाला धोका नाही, हा आमचा प्रमाणे निर्णय लिहिणार आहे, आम्ही विजयोत्सव साजरा करणार आहोत, असं करणं हे सुद्धा संशयास्पद होऊ शकतं आणि त्यानंतरचा जल्लोष हा सुद्धा संशयास्पद होऊ शकतो. हे सगळं बनवलेलं होतं, माहीत होतं, असं एक चित्र तयार महाराष्ट्रासमोर झालेलं आहे. बरं, इथेच नार्वेकर थांबलेत का? सर्वात मोठी चूक नार्वेकरांनी किती मखलाशी केली, कितीही स्पष्टीकरण केलं तरी ते एक न्यायाधिकरणाचे प्रमुख होते, न्यायाधीश म्हणून होते. तो मुद्दा आज पत्रकार परिषदेत आला होता. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही संबोधन करण्यात आलं त्यामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं की न्याय निर्णय देण्यापूर्वी विधानसभा अध्यक्षांनी पदाधिभार स्वीकारताना अपेक्षेप्रमाणे कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे त्या राजकीय पक्षाचा राजीनामा दिला पाहिजे. ही केवळ प्रक्रिया नाही, तर तुम्ही त्या एका सैद्धांतिक पदावर बसल्यानंतर तुम्ही कोणत्याच राजकीय पक्षाचे सदस्य नसता, तुम्ही एक निपक्षपातीपणे होणारे निर्णय द्यायचे असतात विधानसभा अध्यक्ष म्हणून. मनोहर जोशी जेव्हा लोकसभा अध्यक्ष होते त्यांनी सुद्धा असे काही महत्वाचे निर्णय दिलेले आहेत. काही आपल्या पक्षाच्या विरुद्ध किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध सुद्धा अप्रिय निर्णय घ्यावे लागतात, म्हणून त्या पदाची शान राखली जाते. न्यायपीठावर बसताना हे अपेक्षित होतं, तसा राजीनामा दिला गेलेला नाही असा स्पष्ट शब्दात आरोप करण्यात आलेला आहे. आणि तो राजीनामा दिला नसेल तर ते गंभीर आहे. कदाचित कागदोपत्री तो दिलाही असेल. आज आपल्याला त्या खोलात जायची काही गरज नाही. उद्या राहुल नार्वेकर पुन्हा तो राजीनामा घेऊन येतील, त्याच्यावर पोच दाखवतील, त्यांच्याच कार्यालयाची पोच असेल, विधिमंडळाच्या संबंधित अधिकाऱ्याची पोच असेल की मी मागच्या तारखेला तो राजीनामा दिला होता आणि मग पदग्रहण केलं होतं किंवा पदग्रहण करता करताच राजीनामा दिला होता. त्यामुळे कागदोपत्री पुरावे कसे रंगवले जातात हे तुम्हाला आम्हाला नक्की माहिती आहे. विषय पुढचा महत्वाचा आहे. राजीनामा दिला असो अगर नसो, त्यांनी न्यायपीठावर बसताना न्याय करताना निपक्ष असणं गरजेचं आहे. म्हणून आजही न्यायाधीश वकिलांकडे चहा पाणी करायला जात नाही, आरोपींकडे तर सोडाच. इथे ज्यांची सुनावणी होती त्यातले जे आमदार अपात्र ठरणार की नाही ठरणार हे ठरवायचं त्यांना होतं, त्यांच्या घरी न्यायाधीश गेलेले आहेत. आता ते मतदारसंघातल्या कामाला गेले असतील, ते आमदार म्हणून गेले असतील, काही स्पष्टीकरण दिलं तरी संशयाला जागा निर्माण होते, म्हणून राहुल नार्वेकर चुकलेले आहेत असं सर्वजण म्हणतात. उद्धवजींनी सुद्धा तो आरोप केलेला आहे, परबांनी सुद्धा केलेला आहे, इतर लोकांनी सुद्धा केलेला आहे, इतर राजकीय नेत्यांनी आणि समाज माध्यमावरच्या विश्लेषकांनी सुद्धा तो आरोप केलेला आहे.
संशय निर्माण होतो. त्यांचं वागणं योग्य नव्हतं, त्यांची देहबोली योग्य नव्हती आणि याबद्दलचे ताशेरे सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आपल्या त्या न्यायनिर्णयात दिलेले आहेत, मार्गदर्शक तत्व लिहिताना दिलेले आहेत की तुम्हाला माध्यमांसमोर जायला वेळ आहे, निकाल द्यायला वेळ नाही. न्यायाधीशांनी माध्यमांपासून दूर राहणं अपेक्षित होतं. इथे मात्र राहुल नार्वेकर प्रसिद्धीसाठी झगडत होते, स्पष्टीकरण देण्यासाठी झगडत होते आणि एका कुठल्या तरी पक्षाच्या नीतीप्रमाणे ते बोलत आहेत, पोपटपंची करत आहेत असं प्रत्येक वेळेला पत्रकारांसमोर बोलताना, गाडीतून बाईट्स देताना, मतदारसंघात अगदी त्या झोपडपट्टी समोर उभं राहून देताना दिसत होते. न्यायनिवाडा करतानाची ही परिस्थिती. निदान न्यायनिवाडा केल्यानंतर तरी तोंडाला कुलूप लावायचं. तुम्ही न्याय निर्णय दिला तो तुम्हाला धड वाचता येत नव्हता, त्यातलं इंग्रजी तुम्हाला कळत नव्हतं म्हणून लोक म्हणतात हा दुसऱ्यांनी लिहिलेला आहे. तुम्ही तर स्वतःला हायकोर्टचे वकील समजता, ज्ञानी समजता, तुमच्या हाताखाली संपूर्ण फलटण आहे, तुम्ही कायदेविषयक सल्ला घेतलेला आहे, दिल्लीला त्यासाठी गेलेला आहात आणि शिवाय सचिवालयाचे अधिकारी तुमच्यासोबत आहेत, संपूर्ण लॉ डिपार्टमेंट तुमच्यासोबत होतं, सत्ताधारी पक्ष तुमच्यासोबत असावा अशी अपेक्षा आहे, तशी चित्र निर्माण होत आहेत. तुम्ही न्यायनिवाडा दिलात आणि तुमचं समर्थन लगेच चॅनलवर, न्यूज चॅनलवर, चित्रवाहिन्यावर तुम्ही दिलं. कोणता न्यायाधीश माझा न्यायनिर्णय कसा आहे, त्याच्यात काय लिहिलेलं आहे, तो कसा बरोबर आहे, त्याची पार्श्वभूमी काय, त्याच्यासाठी तुम्ही किती मेहनत घेतली याचा दंडोरा पिटतो. विधानसभा अध्यक्ष म्हणून तुमचे वादग्रस्त निर्णय होत असताना सुद्धा ते झाल्यानंतर त्याच संध्याकाळी बाईट्स देणं, पत्रकार परिषदा देणं, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देणं, स्टुडिओत जाऊन किंवा कॅमेरासमोर उत्तरं देणं आणि स्वतःची पाठ थोपटणं हे सुद्धा सर्वथा गैर आहे. आणि त्यावरची कडी आज झाली म्हणून हा तातडीने व्हिडिओ करतोय. आज उद्धवजींनी पत्रकार परिषद घेतली, त्यांना तो अधिकार आहे, कारण त्यांचं पक्षप्रमुख पदच तुम्ही भंगारात काढलेलं आहे. त्यांची घटनाच तुम्हाला मान्य नाही, ती दाखलच नव्हती असं तुमचं म्हणणं आहे, म्हणून 2013ची घटना तुम्ही वापरली. त्याबद्दलचे पुरावे परबानी किंवा अन्य लोकांनी दिले. आता तो प्रश्न सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. तुम्हाला सुद्धा सर्वोच्च न्यायालयात पक्षकार केलं जाईल किंवा तुमच्याकडे विचारणा होईल याची तुम्हाला नक्की खात्री आहे. ज्युडिशियल ऑफिसर म्हणून तुमच्या ज्युडिशियल माइंडनी त्याची नोंद घेणं आवश्यक होतं, बंधनकारक आहे. तुम्ही लोकांना कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्या नोटिसा देण्याच्या गोष्टी करताय.
जनतेला त्यांची मतं मांडण्याचा अधिकार नाही? तुम्ही ज्यांच्यावर अन्याय केलाय ते कोर्टात गेलेले आहेत, न्यायप्रविष्ट बाब आहे, तुम्हाला माहिती आहे, सर्वोच्च न्यायालयात ते गेलेले आहेत. उद्या तुम्हाला तिथे स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं. आत्ता तुम्हाला तुमच्या तोंडाला कुलूप लावून घडी घालून तोंडावर बोट ठेवून बसायला काहीच हरकत नव्हती, ते तुम्ही बसलेला नाही आहात. ही सर्वात मोठी घोडचूक तुमच्याकडनं आज झाली. यापूर्वी झाल्या, आज आणखीन ती झाली. उद्धवजी ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर, जनता दरबार भरवल्यानंतर, जनतेच्या न्यायालयात जाणार म्हटल्यानंतर त्याला प्रति आव्हान देणारी पत्रकार परिषद तुम्ही लगेचच घेतलीत. राहुल नार्वेकर, इथे तुमची घोडचूक झालेली आहे. तुम्ही तुमच्या निकालाचं समर्थन केलं. त्या पत्रकार परिषदेत जे मुद्दे सांगितले गेले, ज्या पत्राचा आधार घेतला त्याची अधिकृत कॉपी तुम्ही कॅमेरासमोर ओपन केली. गुप्ततेची शपथ तुमच्यावर सुद्धा बंधनकारक आहे. विधिमंडळातले कागद पत्रकारांसमोर असे जाहीर करणं तुम्हाला शोभतं का? तुमच्या कार्यक्षेत्रात येतं का? तुमच्या अधिकार क्षेत्रात येतं का? असं कोणीतरी जाब विचारायला पाहिजे. नव्हे, हे आता सर्वोच्च न्यायालयाचं काम आहे आणि आम्हाला खात्री आहे सर्वोच्च न्यायालय याच्याबद्दल नक्की नाराजी व्यक्त करेल. खरं तर ताशेरे ओढले पाहिजे. तुम्ही तुमचा निकाल सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग असताना किंवा त्यावर भाष्य करण्याची संधी तुम्हाला तिथे असताना तुम्ही जनतेसमोर त्यांनी वाघ मारला म्हणून तुम्ही शेळी का मारताय? तुम्ही तो पत्रव्यवहार प्रत्यक्ष दाखवला, त्यातले कंटेंट्स वाचून दाखवले, कॅमेरासमोर तो पत्रव्यवहार धरला. बाळकृष्ण जोशी नावाच्या हायकोर्टच्या एका वकिलाने निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जो निर्णय दिला होता, जो निवडणूक आयोगाला कळवला होता, त्याच्या कॉपी तुम्हीच दिल्या. 2013ची पण दाखवली आणि 2018ची सुद्धा दाखवली. आणि मग तुमचं वकिली बाणा किंवा तुम्हाला ज्यांनी कोणी पत्रकार परिषद घेण्यासाठी उद्युक्त केलं असेल किंवा तुमची सत्सद्विवेक बुद्धी पक्ष कार्यकर्ता म्हणून जागृत झाली असेल आणि मग तुम्ही ते स्पष्टीकरण देताना मी उद्धवजींना पक्षप्रमुख केलं तेव्हा त्या मीटिंगला हजर होतो की नाही हे मला तपासून बघावं लागेल, ती व्हिडिओ क्लिप मला नीट बघावी लागेल, अशा प्रकारची उत्तरे दिली, ती नाकारली नाहीत. उद्धवजींनी जे स्पष्टपणे काही गोष्टी सांगितल्या होत्या, पत्रकार परिषदेत सांगितल्या होत्या, न्यायालयात सांगितलेल्या आहेत की पक्षप्रमुख म्हणून राष्ट्रपतींनी त्यांना मान्यता दिली होती, त्यांच्याकडे पत्रव्यवहार झालेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख म्हणून लोकसभेत त्यांचा पत्रव्यवहार आहे. निवडणूक आयोगाने त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. निवडणूक आयोगाला पक्षप्रमुख म्हणून लेटर हेडवर त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे.
2013 नंतर केलेला आहे, 2018 नंतर केलेला आहे आणि 2018 नंतर आज तगायत निवडणूक आयोगाने त्यांना कोणतीही नोटीस की तुमची घटना मिळाली नाही, तुम्ही पूर्तता केलेली नाही, त्यामुळे तुमची मान्यता का रद्द करण्यात येऊ नये अशी दिलेली नाही, हे प्रकर्षाने दाखवून दिले. म्हणजे तुम्ही त्यांना पक्षप्रमुख म्हणून निवडणूक आयोगाकडे जी काही यंत्रणा आहे तिथे मान्यता दिली म्हणून ए आणि बी फॉर्म निवडणूक आयोगाकडनं उद्धवजींच्या नावासहित, चिन्हासहित, राजकीय पक्षाच्या नावासहित शिवसेना आणि धनुष्यबाणाच्या चिन्हासहित आले आणि त्याच्यावर उद्धवजींची सही केली गेली. उद्धवजींनी सुचवलेले उमेदवार, ज्याच्यात एकनाथ शिंदे पण होते, भरत गोगावले पण होते आणि हे सगळे जे कोण पळून गेले होते, नाराज होते, त्यांच्या सुद्धा सह्या आहेत. त्यांनी उद्धवजींच्या ए बी फॉर्मवर सही करून त्यांच्या शिवसेनेच्या पक्षप्रमुख असलेल्या पक्षाच्या चिन्हावर, ध्येय धोरणावर निवडणुका लढवल्या, जनतेसमोर गेले, लोकांनी त्यांना शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडून दिले. जनता निवडून देते तेव्हा 3-4 प्रकारे विचार करते. हा मुद्दा सुद्धा आता येणार की केवळ उमेदवाराचा चेहरा बघून, उमेदवाराचं काम बघून, उमेदवाराकडचे पैसे बघून, पद बघून मतदान होतच असं नाही, तर तो कोणत्या पक्षाला रिप्रेझेंट करतो हे सुद्धा बघितलं जातं. त्या पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत, ती आपल्या मताशी पटतायत काय, लोकशाहीमध्ये त्या पक्षाला मतदान होतं. किती लोक म्हणत असतील मोदींना मतदान होत असेल तरी भाजपच्या नीतीला मतदान होतं. त्यामुळे भाजपने धोंडा उभा केला तरी ती भाजपची नीती बघून त्या धोंड्याला सुद्धा मतं पडतात असं तुम्हीच म्हणता. नाहीतर अपक्ष PhD उमेदवार उभे राहिल्यानंतर सुद्धा निवडून आले असते. राष्ट्रपती पदासाठी अनेक उमेदवार उभे राहतात जे खूप ज्ञानी असतात, त्यांना मतं पडत नाहीत, कारण मतं ही पक्षाला आणि पक्षाच्या ध्येय धोरणाला सुद्धा बांधलेली असतात. त्यामुळे ह्या संपूर्ण गोष्टींचा विचार निवडणूक आयोगाने जसा करायला पाहिजे होता तसाच विधानसभा अध्यक्ष म्हणून तुम्ही सुद्धा करायला पाहिजे होता, तो तुम्ही केला नाही. आणि आज पत्रकार परिषद घेता आणि सांगता मला ते पाहावं लागेल आणि तुमचे निर्णय तुम्ही दाखवता, त्याचं एक्सप्लेनेशन देता, पॅराग्राफ वाईज देतात आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही निर्णय असतील, मग तो पॅराग्राफ नंबर 123 असेल किंवा 144 असेल, ते दाखवून मला सुप्रीम कोर्टाने असे असे निर्णय द्यायला सांगितले होते आणि मी निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार करून माहिती मागवली. मग निवडणूक आयोगाकडनं माहिती मागवायची होती तर साक्षी पुराव्याचं नाटक करायचं कारण काय, असा एक प्रश्न तिथे विचारला गेला. समरी ट्रायल घेता आली असती, कागदपत्राची छाननी करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार, मार्गदर्शक तत्वानुसार तुम्हाला निर्णय देता आला असता आणि तो काही दिवसात देता आला असता.
त्याच्यासाठी 10 तारखेची वाट बघायची काहीच गरज नव्हती, परंतु तुम्ही तिथे खेळ खंडोबा केलात, कालहरण केलं असं महाराष्ट्राची जनता बोलते, विरोधी पक्षातली लोक बोलतायत, तुमच्या पक्षातली लोक सुद्धा दबक्या आवाजात बोलतात. तुम्ही न्यायाधीश होतात, न्यायाधिकरण होतात, तुमच्या तोंडावर बंधन असायला पाहिजे होतं, तुमची देहबोली त्या पद्धतीची असायला पाहिजे, तसे तुम्ही वागला नाहीत म्हणून तुम्ही चुकला. त्याही पलीकडे जाऊन परवा जेव्हा पंतप्रधान आले तेव्हा संपूर्ण कुलाबा मतदारसंघात पंतप्रधान ज्या मार्गावरून गेले तिथे तुमचे बॅनर कार्यकर्ता म्हणून झळकत होते. म्हणजे तुम्ही एका पक्षाला वाहिलेल्या बांधील आहात हे सुद्धा आरोप होत आहेत, त्यातही तथ्य आहे. त्याचे कोणीतरी फोटो काढले असतील, समाज माध्यमावर तेही प्रसिद्ध झालेले आहेत. त्यानंतरची आजची पत्रकार परिषद ही सुद्धा राजकीय हेतूने झाली आणि त्या पत्रकार परिषदेचा शेवट जनतेने नक्की बघावा. तुम्ही ते आता जनता न्यायालयात गेले, जनता योग्य तो न्याय घेईलच अशी आव्हानाची भाषा केली. तिथे तुम्ही विधानसभा अध्यक्ष होतात, भाजपचे कार्यकर्ते होतात की उद्धव ठाकरेंचे प्रतिस्पर्धी होतात, याचं उत्तर आता तुम्हाला सुप्रीम कोर्टात द्यावं लागेल. सुप्रीम कोर्टाने विचारलं नाही तर जनतेच्या न्यायालयात द्यावं लागेल, कारण जनता दरबार आता सुरू झालेला आहे. मी कोणत्या पक्षाची बाजू घेतोय असं नाही, मी भाजप विरोधी आहे असं नाही, विश्लेषक म्हणून तुम्हाला सांगतोय की राहुल नार्वेकर तुम्ही प्रत्येक गोष्ट चुकत चाललेला आहात, तुमचे पाय आणखी खोलात चाललेले आहेत. जास्तीत जास्त कालहरण होईल, पण त्याला पुन्हा प्रतिआव्हान दिलं गेलं एका पत्रकाराच्या प्रश्नाला की निर्णय नंतर घ्या, निवडणुका उद्या डिक्लेअर करा. इतका आत्मविश्वास दुडावलेला माणूस उद्धव ठाकरे आहे. ते प्रतिआव्हान देत आहेत की न्यायालयाचा जो निर्णय होईल तो होईल, आता मी जनता न्यायालयात चाललोय आणि राहुल नार्वेकरांचा फैसला योग्य की अयोग्य, सर्वोच्च न्यायालयाप्रमाणे राहुल नार्वेकर वागले की नाही वागले, की त्यांनी पक्षपात केलाय, अन्याय केला आहे, हे जनता ठरवेल. तुमचा निर्णय हा निवडणुकीचा मोहरा होत चाललाय, या जाळ्यात तुम्ही फसत चाललायत. उद्या भाजप तुम्हाला साथ देईलच असं नाही आणि दिली तरी फार काळ टिकेल असं नाही. उद्या सर्वोच्च न्यायालय, माननीय न्यायालय काय खंडपीठ बसेल किंवा अन्य प्रकारे न्यायालयात न्यायनिवाडा होईल, त्याचा निर्णय काय होईल, उद्धवजींचं सरकार टिकेल की नाही टिकेल, हा सगळा आजचा गौण विषय आहे. उद्धवजींनी राजीनामाच द्यायला नको पाहिजे होता. राजीनामा न देता शरद पवारांनी सांगितलं किंवा इतर अनेक लोकांनी सांगितलं त्याप्रमाणे विधानसभेमध्ये तुल्यबळ आपल्या बाजूने पाठिंबा आहे की नाही हे बघायचं आणि मग राजीनामा दिला असता तर त्या व्हीपची अंमलबजावणी झाली की नाही हे ठरवता आलं असतं. असं जे सर्वोच्च न्यायालयाचं ऑब्झर्वेशन आहे ते सुद्धा आज इथे महत्वाचं नाही. आज इथे एवढंच महत्वाचं आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे न्यायालयात न्यायात प्रकरण पेंडिंग असताना राहुल नार्वेकरांचा निर्णयाला आव्हान सर्वोच्च न्यायालयात दिलेलं असताना सुद्धा अशा पत्रकार परिषदा बाहेर घेणं एक राजकीय पॉलिसी म्हणून उद्धव ठाकरेंनी केलं, लोकांना ते मान्य होईल. परंतु माझा निर्णय कसा बरोबर होता, माझा निर्णय योग्य कसा आहे आणि उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद कशी चुकीची आहे, त्यांनी मांडलेले मुद्दे कसे चुकीचे आहेत, ते मुद्दे तुम्ही खोडणं आणि त्यामध्ये न्याय प्रक्रियेतले किंवा न्यायालयातील निर्णयाचे उतारे वाचून दाखवणं, कागदपत्र वाचून दाखवणं, निवडणूक आयोगाकडनं आलेले पत्रव्यवहार तुम्ही जनतेसमोर आणणं हे सर्वथा गैर आहे. तुम्ही आपल्या कर्तव्यात कसूर केलेली आहे. आता तुम्ही जे सांगताय हक्कभंगाचे प्रस्ताव दाखल होऊ शकतात आणि काही विशिष्ट लोकांविरुद्ध तुम्ही हक्कभंगाचा प्रस्ताव काही अर्जदारांमार्फत आणू शकतात तुमच्यासमोर, ह्या सगळ्याला काही अर्थ उरणार नाही. अत्यंत गंभीर घटना आहे म्हणून हा व्हिडिओ केलाय. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. जनता न्यायालयात प्रकरण जाणार आहे. जनता न्यायालय म्हणजेच मतदान केंद्र असं त्यांनी सांगितलेलं आहे. मतदानाचा कौल कोणाला द्यायचा आहे ते प्रत्येक मतदारांनी ठरवायचं आहे. मतदाना दिवसेपर्यंत काय परिस्थिती बदलेल, उद्धव ठाकरेंच्या चुका कशा समोर येतील, उद्धव ठाकरेंची पक्षनीती काय, पक्षावरची पकड सैल का झाली, एकनाथ शिंदे का पळाले, एकनाथ शिंदेबरोबर आणखीन 40 जण का गेले, अनेक खासदार का गेले, काही पदाधिकारी का गेले, ह्या सगळ्या चर्चा होत राहतील. परंतु आज तरी लोकशाहीच्या तत्वांना, संविधानातील काही तरतुदींना आणि काही अलिखित नियमांना, ज्याच्यामुळे आन बान शान विधानसभा अध्यक्ष या पदाची टिकून आहे, ती तुम्ही धुळीला मिळवली. तुम्ही सुधारायला तयार नाही, तुमची देहबोली सुधारायला तयार नाही, त्यामुळे होणारे परिणाम तुम्हालाच भोगायचे आहेत. तुम्ही ते कोडगेपणाने सांगताय, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे संरक्षण असणार आहे याचीही जनतेला कल्पना आहे. कदाचित उद्या तुम्ही राज्यपाल पदाचे सुद्धा उमेदवार असू शकता, तुम्हाला मोठं बक्षीस यातून मिळू शकेल किंवा ही स्क्रिप्ट कोणीतरी तयार केलेली असू शकते म्हणून तुम्ही पत्रकार परिषद घेतली की नाही हे सुद्धा नंतर कळेल. जनतेला मात्र आता तुमच्याबद्दल संशय निर्माण झालाय. हे सगळं व्हायला नको असं जनतेला वाटतंय. त्यापेक्षा महाराष्ट्रातले प्रश्न खूप महत्वाचे आहेत. संविधानाचं संरक्षण व्हायलाच पाहिजे, निर्भय बनो आंदोलन व्हायलाच पाहिजे, लोकांसमोर हे प्रश्न आलेच पाहिजेत, 10 शेड्यूल बद्दलची चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तो पक्षांतर बंदी कायदा आहे, पक्षांतरासाठी राजमार्ग ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही आणि तुमच्या निर्णयामुळे पक्षांतर कसं करावं असा जर वस्तुपाठ पडत असेल तर त्या निर्णयाबद्दल चर्चाही होणारच.
आजच्या या दोन्ही पत्रकार परिषदा या बहुचर्चित असल्यामुळे आपल्याला तातडीने त्याच्यावर भाष्य करावं लागलं, विश्लेषण करावं लागलं. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. दोन्ही पत्रकार परिषदा तुम्ही स्वतः बघा, त्यातून तुम्हाला बरंच काही कळेल. निदान राजकीय नेत्यांनी कसं वागू नये, राजकीय कार्यकर्त्यांनी कसं वागू नये आणि निदान संविधानिक अधिकार असलेल्या लोकांनी, न्यायपीठावर बसलेल्या माणसांनी कसं वागू नये, त्यांनी कोणते अलिखित नियम पाळायला पाहिजेत, एवढं तरी तुम्हाला नक्की कळेल. ती मतं तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.